जुन्या वादातून धारदार शस्त्राने हल्ला, हुपरीत घबराटीचे वातावरण. हुपरी शहरात जुन्या वादातून धारदार शस्त्राने दोन तरुणांवर हल्ला करण्यात आला आहे. या घटनेत दोघेजण जखमी असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार काही महिन्यापूर्वी झालेल्या वादाचा राग मनात धरून सायंकाळी सहा ते सातच्या दरम्यान प्रतीक गाठ व आदित्य गाठ दोघेही राहणार हुपरी व कोल्हापूरमधील दोन साथीदारांनी रोहित अनिल मोडीकर व सोपान मुल्ला यांच्यावर हल्ला केला. यावेळी मोडीकर याच्या डोक्यात धारदार शस्त्राने घाव करण्यात आला असून सोपान मुल्ला याच्या हाताला व शरीराला गंभीर दुखापत झाली आहे. हुपरीत काही दिवसापूर्वी अशाच प्रकारचा वाद होऊन दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. वारंवार घडणाऱ्या अशा घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून विविध चर्चा रंगल्या आहेत. या प्रकरणी हुपरी पोलिसांनी प्रतीक गाठ व आदित्य गाठ यांना ताब्यात घेतले असून रात्री उशिरापर्यंत चौकशी व गुन्हा नोंदवण्याचे काम सुरू होते, अशी माहिती हुपरी पोलिसांनी दिली आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी रफिक मुल्ला, हातकणंगले, हुपरी.